प्रभाग क्रमांक 16मध्ये प्रचारानं आता अतिउच्च गती गाठलेली आहे आणि या प्रभागामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार अयोध्याताई बबन आंधळे यांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. विशेष म्हणजे अयोध्याताईंच्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये आणि रॅलीमध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद वाखाणण्याजोगा आहे. अयोध्याताईंनी मागील काळामध्ये या प्रभागात अनेक विकास कामांना गती दिली आहे. केवळ रस्ते किंवा पाणीच नव्हे तर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांनी राबवलेले उपक्रम आता फळाला येताना दिसून येत आहेत. महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणावर विस्तारित केल्यामुळे आणि त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळवून दिल्यामुळे प्रभागातील महिला वर्ग आता अयोध्याताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे.
येणाऱ्या 2026 प्रभाग क्रमांक 16मधून मी अयोध्या बबन आंधळे आज शिवसेनेची उमेदवार आहे. आज शिवसेना पक्षाने जी जबाबदारी आमच्यावर सोपवली, मतदारांना मी आवाहन करते, तुम्ही आम्हाला पाठिंबाने आणि आशीर्वादाची गरज आहे. शिवसेना हे शिंदे गटांचा पक्ष आहे आणि शिवसेना हे गोरगरिबांना सातत्याने न्याय देत आहे आणि गोरगरिबांसाठी शिवसेना रस्त्यावर उतरत आहे, गोरगरिबांसाठी काम करत आहे. आणि आज शिंदे साहेबांचं काम असं आहे तडकीफड निर्णय घेणं आणि शिंदे साहेब म्हटलं की धनुष्यबाणाची शान आहे आणि आजपर्यंत ज्या लोकांनी 15 ते 20 वर्ष कामं केली त्यांना त्यांनी न्याय दिला आणि गोरगरिबांना तिकीट दिल्यामुळं आज माझ्या महिला भगिनी खूप खुश आहेत आणि सर्वांचा पाठिंबा आहे. उन्हातान्हात आमच्याबरोबर 100 महिला फिरत आहेत. आमचे उमेदवार आम्हाला निवडून आणायचे आहेत, धनुष्यबाणालाच आम्हाला मतदान करायचं आहे, कारण आमच्या प्रभागात विकास करून घेण्यासाठी आम्हाला शिवसेनाचेच उमेदवार आहेत. अशी भक्कमपणे महिलांची साथ असल्यामुळे आम्ही आज प्रभागात फिरत असल्यामुळे आम्हाला अति उत्सवाने महिला प्रतिसाद देत आहेत.
नक्कीच महिलांचा अतिउत्साह आणि आम्हाला प्रतिसाद आहे. नक्कीच आम्हाला विश्वास आहे की मतदार हाच एक उमेदवार बनून परिसरामध्ये प्रचार करताना दिसते आहे आणि या प्रभाग क्रमांक 16मध्ये धनुष्यबाणाचा शिंदे गटाच्या शिवसेनेच्या उमेदवारांचा विजय हा मात्र निश्चित आहे. शैलजाताई, काय मतदारांना सांगाल, काय विकासाचा रोडमॅप आपण आखलेला आहे?
आत्ता आपला सर्वांगीण विकास कसा होईल प्रभाग क्रमांक 16चा, तर सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही आज जो फिरतोय, प्रचार करतोय, तर प्रचारादरम्यान लाईटच्या समस्या जाणवत आहेत, रस्ते नीट नाही आहेत, पाण्याच्या समस्या जाणवत आहेत, ड्रेनेज लाईन सगळीकडे फुटलेल्या आहेत. तर यानंतर टिकाऊ दर्जाचे सगळ्या गोष्टी कशा होतील हे आमचं नियोजन राहणार आहे आणि सर्वांगीण विकासाकडे फोकस कसा राहील ह्याच्याकडेच आम्ही लक्ष देणार आहे.
येत्या 15 तारखेला मतदाता मतपेटीत आपलं मत टाकणार आहेत, तर काय मतदारांना आपण सांगणार आहात?
मतदारांना आम्ही असं सांगणार आहे की माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडकी बहीण योजनेमुळे ना सर्व लेडीज आमच्यासोबत आहे आणि लाडकी बहीण योजना चालू असल्यामुळे सगळ्या खुश आहेत. त्यामुळे प्रत्येक कुटुंबातून आम्हाला चांगला प्रतिसाद लाभत आहे आणि सगळ्या भगिनींना मी विनंती करते की आम्ही जसं लाडकी बहीण योजनेसाठी झटतोय, त्यासाठी आपली शिवसेना शिंदेगट पुढे नेण्यासाठी तुम्ही पण आमच्यासोबत राहा आणि प्रत्येक महिलेने शिंदेगट पुढे नेण्यासाठी मतदानरूपी आशीर्वाद सगळ्यांचा आमच्यासोबत राहू द्यात आणि विकास कार्य करण्याची संधी आम्हाला मिळू देत, हीच विनंती.
15 तारखेला जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये आम्ही मतदारांना आवाहन करू की तुम्ही योग्य उमेदवार निवडून द्या. म्हणजे आपले जे प्रश्न आहेत काळे बोराटे नगरचे, की शिक्षणासंदर्भात आहे, शाळांसंदर्भात आहे, शाळांमध्ये खूप साऱ्या गोष्टींची गरज आहे विद्यार्थ्यांना, तेही बघितलं पाहिजे. रोड, रस्ते, ड्रेनेज हे तर नगरसेवकाचं कामच झालं, परंतु विद्यार्थ्यांचा विकास कसा घडेल याकडेही क्रीडांगणं, गार्डन म्हणा, या सगळ्या गोष्टींची आपल्या प्रभाग 16ला फार गरज आहे. आणि त्या सगळ्यामध्ये ह्या ज्या महिला उमेदवार आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात काम करावं. जयसिंग अण्णा गोंधळे, जयसिंग अण्णा आमचे जे भानगिरे आहेत त्यांचं जे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जे त्यांनी ठरवलं होतं त्यानुसार त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आमच्या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. जसं की सामुदायिक विवाह म्हणा किंवा लोकांना, विद्यार्थ्यांना वह्या वाटायचे, पुस्तकं वाटायचे, पेन द्यायचे, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी स्वेटर वाटपचा कार्यक्रम करायचे. असे खूप मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. तर मी जरूर सगळ्यांना सांगेन की जयसिंग अण्णाचं स्वप्न जे अर्धवट राहिलेलं आहे, त्यांनी जे मोठं स्वप्न बघितलं त्यांचं स्वप्न आता आपण त्यांच्या मागं त्यांच्या पत्नीच्या रूपानं आपण ते पूर्ण करायला पाहिजे, असं मी सर्व उमेदवारांना आणि मतदारांना सुद्धा सांगेन की त्यांना तुम्ही भरघोस मतानं विजयी करा.
नक्कीच या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा, तरच या प्रभागाचा विकास हा मात्र निश्चित आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.